भारताच्या स्वातंत्र्य संग्रामाच्या लढ्यात असे अनेक प्रसंग होते की जे रक्ताने लिहिले गेले आणि त्याच्यामुळं अख्ख्या भारताचं हृदय हादरून गेलं. तीच एक घटना होती जालियनवाला बाग हत्याकांड. तारीख होती तेरा एप्रिल एकोणावीसशे एकोणावीस. त्या दिवशी जालियनवाला बाग येथे अनेक अमृतसरमधील लोक बैसाखी हा सण साजरा करण्यासाठी जमले होते. कोणी बैसाखी सण साजरा करण्यासाठी जमलं होतं तर कोणी रौलट कायद्याच्या विरोधामध्ये शांततेच्या मार्गाने आंदोलन करत होते. रौलट कायदा हा ज्यावेळेस पहिलं महायुद्ध झालं त्यावेळेस पहिलं महायुद्ध झाल्यानंतर ब्रिटिशांनी भारतीयांवर न्यायालयामध्ये कुठलीही सुनावणी न होता डायरेक्टली त्यांना अरेस्ट करू शकतो असा हा कायदा आणला होता, ज्याला रौलट कायदा असं म्हटलं गेलं. या कायद्याच्या विरोधात संपूर्ण भारतामध्ये एक नाराजगी होती आणि त्याच्यामुळं भारतामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये आंदोलनं वगैरे चालू होते. जालियनवाला बाग येथे शांततेच्या मार्गाने सगळं काही होत होतं. बैसाखीचा दिवस होता, सगळे लोक जमले होते. त्या दिवशी जनरल डायर नावाचा एक ब्रिटिश अधिकारी आला. त्या तो त्याच्या सैन्यासोबत आला. बघतो तर काय, सगळे लोक शांततेने आंदोलन करतंय, कोणी कोणी आंदोलन न करता आपल्या सणाच्या आनंदा महोत्सवामध्ये साजरा करत आहेत. मग त्यावेळेस कुठलीही चेतावणी दिली नाही, काहीच कुठलीही पूर्वकल्पना दिली नाही. सैन्याने जवळपास अर्धा तास बेधुंद गोळीबार केला. जन जायला रस्ता एकच होता, त्या रस्त्यामध्ये पण ब्रिटिशांचं सैन्य होतं. जो तो सगळीकडे चिडका फिडकी चिडका फिडकी चालू झाली. जो तो त्याचं प्राण वाचवायला इकडं पळू लागलं, कोणी तिकडं पळू लागलं. तिथे एक विहीर होती, अक्षरशः तेथे स्त्रिया होत्या, वृद्ध लोक होते, तरुण होते, म्हातारे आजी आजोबा होते. प्रत्येक जणाची चेंगराचेंगरी झाली. कोणी विहिरीमध्ये उड्या मारतंय तर कोणी कोणावर कोणीतरी चालून जातंय, अशा पद्धतीने ती घटना झाली. जर का आपण त्यांनी दिलेल्या रिपोर्टनुसार जर का आकडा बघितला तर जवळपास तीनशे एकोणऐंशी लोकांचा मृत्यू झाला आणि बाराशे पेक्षा जास्त लोक त्या प्रसंगामध्ये, ती घाणेरड्या घटनेमध्ये जखमी झाले. पण काही भारतीय जे इतिहासकार आहे त्यांचं ऐकलं तर हजारो लोकांपेक्षा पण जास्त लोकांचा त्या घटनेमध्ये मृत्यू झाला. तेथील ज्या रक्ताने माखलेली जी विहीर आहे, तिथं ज्या गोळ्यांनी उमटलेले ठसे भिंतीवर आहे ते आजही आपल्याला सांगत असतात, ते आजही आपल्याला एक गोष्ट सांगत असतात की माणुसकी जी असते ती सत्तेपेक्षा नेहमी महान असते, सत्ता ही माणुसकीपेक्षा मोठी नसते. ही घटना आपल्याला सांगत असते. आजकाल आपण आपलं स्वातंत्र्याचा लढा विसरत चाललो आहे, त्याला पुन्हा जाग जाग करण्याचं काम, त्याला पुन्हा ते माहिती पोहोचवण्याचं काम आपण करत आहेत. त्याच्यामुळं ही माहिती जास्तीत जास्त लोकांपर्यंत पाठवा आणि तुम्ही पाठवणार अशी अपेक्षा करतो आणि इथं थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.